बाई गीत जोडील नाथाच ग आनंद वाटे जीवाला.
कवयित्री कांताबाई शिंदे त्यांना भेटल्यानंतर किंवा त्यांच्याशी बोलल्यानंतर अगदी आई आमच्या महिलांना अगदी एखाद्या मोठ्या बहिणीला भेटल्यासारखं वाटतं बरं का तुम्हाला भेटल्यानंतर. पहा, आमचा तुम्ही मागच्या वेळेस दिंडी सोहळ्यामध्ये आल्या होत्या, तर आत्तापर्यंत दिंडी ज्या वेळेस प्रस्थान झालं निंबळकवरून तर आमच्या महिला म्हणल्या त्या ताई येणार आहेत का, तर म्हणलं त्या नक्की येणार आहेत, आपण त्यांना फोन करू. पण आवर्जून त्या आपल्याला भेट देण्यासाठी आल्या. म्हणजे त्यासुद्धा अगदी तुम्हाला भेटल्यानंतर आपल्यातली एक वारकरी, आपल्या मातीतली एक बहीण आपल्याला भेटल्यासारखं निश्चित आमच्या महिलांना त्या ठिकाणी वाटतं. त्यांचं एकदा आपल्या दिंडी सोहळ्याच्या वतीने जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करायचंय. रामकृष्ण हरी.
हौस माझ्या जीवाला ग हौस माझ्या जीवाला, अन षष्टी भरली नाथाची ग निघाले पैठण गावाला. षष्टी भरली नाथाची ग निघाले पैठण गावाला. सोडील बाई घरदार ग सोडील बाई घरदार, अन परपंच तो संसार ग परपंच तो संसार. अन नाही घेतिला हरिनामत यरथी वाया यरझार, नाही घेतिला हरिनामत यरथी वाया यरझार. हौस माझ्या जीवाला ग हौस माझ्या जीवाला, षष्टी भरली नाथाची बाई निघाले पैठण गावाला. षष्टी भरली नाथाची ग निघाले पैठण गावाला. पै पै दिंडीत जाईन मी पै पै दिंडीत जाईन, पै पै दिंडीत जाईन मी पै पै दिंडीत जाईन. अन गळ्यात टाळ घेईन ग गळ्यात टाळ घेईन, माझ्या ज्ञानोबा तुकोबाच भजन आवडीना गाईन. माझ्या ज्ञानोबा तुकोबाच भजन आवडीना गाईन. हौस माझ्या जीवाला ग हौस माझ्या जीवाला, अन षष्टी भरली नाथाची ग निघाले पैठण गावाला. बाई षष्टी भरली नाथाची ग निघाले पैठण गावाला. पैठण तीर्थ लय मोठ बाई पैठण तीर्थ लय मोठ, अग पैठण तीर्थ लय मोठ बाई पैठण तीर्थ लय मोठ. तिथं गजर चाले नामाचा ग भजन कीर्तन हरिपाठ, तिथं गजर चाले नामाचा ग भजन कीर्तन हरिपाठ. हौस माझ्या जीवाला बाई हौस माझ्या जीवाला, आणि षष्टी भरली नाथाची ग निघाले पैठण गावाला. षष्टी भरली नाथाची ग निघाले पैठण गावाला.
भजन कीर्तन ऐकावा बाई, भजन कीर्तन ऐकावा. त्याची आवड असाव मनाला, त्याची आवड असाव मनाला. आणि पुढं कोणता जन्म मिळेन ठाऊक नाही ना कोणाला. पुढं कोणता जन्म मिळेन ठाऊक नाही ना कोणाला. हौस माझ्या जीवाला ग, हौस माझ्या जीवाला. आणि षष्टी भरली नाथाची बाई निघाले पैठण गावाला. षष्टी भरली नाथाची ग निघाले पैठण गावाला. पैठण तीर्थ लय थोर बाई, पैठण तीर्थ लय थोर. साधू संताचं माहेर ग, साधू संताचं माहेर बाई, साधू संताचं माहेर ग, साधू संताचं माहेर. गंगा माई वाती थिर ग, गंगा माई वाती थिर. अन भक्त करीती अंघोळी बाई पाप जाईन सार. अन भक्त करीती अंघोळी ग पाप जाईन सार. हौस माझ्या जीवाला बाई, हौस माझ्या जीवाला. षष्टी भरली नाथाची ग निघाले पैठण गावाला. अन षष्टी भरली नाथाची ग निघाले पैठण गावाला. हात जोडीते देवाला बाई, हात जोडीते देवाला. हात जोडीते देवाला बाई, हात जोडीते देवाला. आणि गीत जोडील नाथाच ग आनंद वाटे जीवाला. बाई गीत जोडील नाथाच ग आनंद वाटे जीवाला. हौस माझ्या जीवाला ग, हौस माझ्या जीवाला. आणि षष्टी भरली नाथाची ग आले ना पैठण गावाला, मी आले ना पैठण गावाला.